मॅडम, आपण एक चिठ्ठी काढत आहोत. पहिली पहिली चिठ्ठी निघालेली आहे.
जागेश्वर पात्र लाभार्थी यांना इमारत क्रमांक एक, कचोरे, कल्याण पश्चिम येथे सदनिका क्रमांक पाचशे चार ही अलॉट झालेली आहे.
धन्यवाद मॅडम. पुढचं नाव आहे श्री सुधाकर महादेव पानसाळ. श्री सुधाकर महादेव पानसाळ यांचं खूप अभिनंदन. साहेब.
क्रमांक एन वन सी टाईप, सदनिका क्रमांक डबल झिरो सिक्स, डबल क्रमांक.
उंबरडेची. काका, अभिनंदन.
मध्ये जे बीएससीसीचे घर आहे ते बऱ्याच वेळापासून पडीत आहे, त्याचा योग्य वापर होत नाही. नगरपालिकेमार्फत शासनाकडे एक प्रस्ताव पाठवला गेला होता आणि त्या अनुषंगाने शासनाने एक ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आणि पण तुमचे डॉक्युमेंट्स वेळोवेळी जे शासनाचे प्रचलित नियम आहे त्या अनुषंगाने तुम्ही सादर केले आणि त्या अनुषंगाने उपस्थित राहिले. आम्ही मी जॉईन झाल्यापासून आम्हाला एक खूप महत्त्वाची ही डिमांड होती सर्व लोकांची की रिंग रोडचा जो काम आहे त्याच्यामध्ये संथगती असल्याचा एक प्रामुख्य कारण आहे की त्याच्यामध्ये अफेक्टेड लोक त्यांचा रि स्थापित केली आणि त्यांचा आणि त्यांची टीम, पर्टिक्युलरली उपायुक्त आणि यांची संपूर्ण टीम यांचं मी खूप खूप अभिनंदन करू इच्छिते की त्यांनी दोन महिन्याच्या कालावधीमध्ये, मला माहिती आहे की हे करत असताना जे पात्रतेचे निकष आहे त्या अनुषंगाने काही लोकांना असं वाटत असेल की त्यांना योग्य न्याय नाही मिळालेला आहे, पण जेव्हा आपण एखादी प्रक्रिया राबवतो तेव्हा रूल्स प्रमाणे ज्यांना पात्र केला होता पुनर्वसन समितीमध्ये त्यांचा वेगळी मीटिंग घेऊन आपण निर्णय काढता येऊ, पण त्यामुळे सगळी प्रकारची जी प्रक्रिया आहे ती आपल्या नियमाप्रमाणे पूर्ण होईल आणि जवळ ठिकाणी जिथे तुम्ही आज रोजी राहताय त्याचं मॅक्सिमम जवळचं ठिकाण जे तुम्हाला देता येऊ शकतं इम्पॉर्टंट भाग आहे. आणि माझा सर्व सन्माननीय नागरिक आणि प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन जे इथे उपस्थित आहे त्यांना विनंती आहे की सर्वांनी या प्रक्रियेमध्ये
सुरत प्रक्रिया पार पडली आहे. चांगला काम कार्यक्रम आज पार पडला.
आपण बी एस यूमधील जे इमारती आहेत त्याच्यामध्ये जे प्रोडे प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल आहे त्यांना सदनिका वाटपाचा आज कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये जवळपास चारशे एकसष्ट हे लाभार्थी आज रोजी पात्र होऊन त्यांना सदनिका वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. उपायुक्त मालमत्ता तसेच अतिरिक्त आयुक्त महानगरपालिका कल्याण डोंबिवली यांनी दोघांच्या अध्यक्षतेखाली हा जी प्रक्रिया आपण पार पाडतोय. दोन महिन्याचा एकदम कर्तव्यदक्षपणे नियोजन करून आज ही प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि सर्व नागरिकांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.